जय महाराष्ट्र. मी कैलास दरेकर, महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेना जिल्हा अध्यक्ष, बीड. आज आपण आष्टी विधानसभा मतदारसंघातल्या काही रस्त्यांचा आढावा घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तर गेल्या पंचेचाळीस वर्षात या प्रस्थापित पुढाऱ्यांनी जो या मतदारसंघाचा विकास केलेला आहे, तो हा पिंपळगाव दानी ते वा अं, मेहकरी हा रस्ता आहे. याची अवस्था बघा. म्हणजे हे गेल्या पंचेचाळीस वर्षात सातत्याने आपण विधानसभेमध्ये ज्या लोकांना सतत सतत पाठवत चाललो, त्या लोकांनी हा मतदारसंघ कसा भकास केला ह्याचं एक उत्तम उदाहरण हा रस्ता या ठिकाणी दिसत आहे. अशा मतदारसंघात अनेक रस्ते अं, या ठिकाणी अं, आपल्याला पाहायचे आहेत आणि हे आज या ठिकाणून आपण त्याची सुरुवात केलेली आहे. आणि हे पूर्ण विधानसभा मतदारसंघाची परिस्थिती पुढच्या एक दीड दोन महिन्यामध्ये आम्ही तुम्हाला या ठिकाणी अं, दाखवू की प्रस्थापितांनी कसा मतदारसंघ भकास केला तो.